तर हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या Manoj Vlogvala चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या गावामध्ये दहीहंडी बांधलेली आहे मित्रांनो. तर दहीहंडी फोड साजरा कशा प्रकारे करण्यात येईल ते तुम्हाला दाखवण्याच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ नक्कीच हा शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओला आताच लाईक करा. चॅनलवर कोणी नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर गावाकडची दहीहंडी फोडण्यात कशी मजा येते, किती पब्लिक वगैरे असते बघायला, ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. एकता वगैरे आलेले आहे, एकता तिकडे आहे. तर आमच्या साडेजवळ दहीहंडी बांधण्यात मित्रांनो आलेले आहे. मागे तुम्ही पब्लिक बघू शकता आणि दहीहंडी तुम्हाला दाखवतोच. आता थोड्या वेळाने दहीहंडी फोडणारच आहे. तर बघा इकडे माणसं, गावातली पोरं वगैरे बघायला आलेले आहेत. तर इथे बांधलेली आहे दहीहंडी, तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतोय. ही दहीहंडी खूप उंच बांधलेली आहे त्या खांबाला आणि त्या झाडाला अशी ही बांधलेली आहे दहीहंडी. आणि प्लॅनिंग करत आहे पोरं, पोरं प्लॅनिंग करत आहे कशी फोडायची वगैरे, ती थोडीशी प्लॅनिंग करत आहे मित्रांनो. आणि बघण्यासाठी पब्लिक किती येऊन थांबलेले आहे इकडे बघू शकता. आपण जवळ जाऊ थोडस. इकडे एकता आहे इकडे. हाय कर, प्रसाद खाला काय? खाला ना? बघा समीर, पोरं किती गावातले येऊन थांबलेले आहे. तर ही आमची गावातली मित्रांनो शाळा. तर इथे थेट शाळेजवळ मित्रांनो बांधलेली आहे दहीहंडी. बघा प्रसाद ठेवलेला आहे इकडे बघा. संपवला काय?
संपवला, थोडासा बाकी.
<laughs> तर थोड्या वेळाने दहीहंडी फोड साजरा करण्यात येईलच. कशा प्रकारे ते तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. व्हिडिओला कंटिन्यू राहा. बघा डीजे संपले काय?
हो.
हे पब्लिक शाळा मित्रांनो आहे आमच्या गावातली. ना काय आरती वगैरे मग कुठे आहात काय? झाली गेली ना रात्री, रात्री झाली ना सर्व. तर काल रात्री, हा रात्री मध्ये ना जन्म 12 वाजता बरोबर. तिकडे फोटो आहे श्रीकृष्णाचा. आज अख्खा दिवस पूर्ण पाणी टिप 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 चालूच आहे. चला मित्रांनो, फायनली आता दहीहंडी फोड साजरा होईलच. दहीहंडी फोडणार आता मित्रांनो. हा हा हा, लगेच जोरात चढलाय. आरती आणलेली आहे थोडी, 4 थराची होईल.
चार थराची मित्रांनो होईल. खाली थोडी दहीहंडी आणली, पाच थर होतात ना. पब्लिक बघा किती आतुरतेने वाट बघत आहे, कधी फोडतील कधी फोडतील. नाही जमला हो. पोरे आमचे ते आता आहे असं आहे एकटा बघा. पडलं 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 पडलं. मित्रांनो, इथे डीजे इथे पाण्याने भिजलं नाही पाहिजे म्हणून मित्रांनो प्लॅस्टिक टाकून ठेवलेलं आहे डीजे वर, साऊंड वर. खूप मित्रांनो टाइमपास झाला. आता दहीहंडी फायनली फोडून टाकतीलच. चला मित्रांनो, आता दहीहंडी फोडतीलच. खूप टाइमपास झाला, खूप पब्लिक वाट बघत आहे. बारीक बारीक पोरं पाहायला आले आणि संध्याकाळ झालेली आहे. 6 जास्त पार झालेले आहे, 6:30 होत आले मित्रांनो. आता दहीहंडी तुम्हाला फोडतील ते पाहायला भेटेलच. आता फायनली वाटतं, मला वाटतं फोडतीलच डायरेक्ट. खूप पब्लिक कंटाळलेले आहे वाट बघून. पडलं पडलं मित्रांनो. तर फोडतील आता, फोडतील मित्रांनो. वाट बघा, वाट बघा. खूप पब्लिक वाट बघत आहे कधीपासून, कधी फोडतील कधी फोडतील. वाट बघून कंटाळलेले आहे पब्लिक. अंधार होत आलेला आहे मित्रांनो.
फोडा रे फोडा. आगे फास्टर चढला, आता तर फोडायचं वाटतं. ही कशी माणसं नागत हा ते भेटूच नागत. लांबून दाखवतो मित्रांनो तुम्हाला, दहीहंडी वगैरे सर्व स्पष्ट दिसेल. हा, फोडायचं आता. या. हा, हा, हा. या. हा, दोरी खालती पाड एक जण. या. तर मित्रांनो, फायनली आपला दहीहंडा फोड साजरा झालेला आहे. गावाकडची दहीहंडी फोडण्यात आलेली आहे मित्रांनो. बघितली तुम्ही, व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फायनली खूप अंधार होत आला आणि दहीहंडी फोडलेली आहे मित्रांनो. ते कसं बघा, पिवळे पिवळे झाले. हा, हा. चला आता नाचतील, मला वाटतं थोडा वेळ नाचतील. पोरा खुश झाली सगळी. नारेल काय त्याच्यातला नारेल बघा. चला मित्रांनो, फायनली आपण दहीहंडी फोड साजरा कशा प्रकारे करण्यात आला गावाकडचा तो बघितलेला आहे. तर व्हिडिओ आता संपवतो. आता नाचतील पोरं. आजचा व्हिडिओ संपवून टाकतो. व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन आला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.